रात्रीचे वाजले 10:30. बाकीचे झोपलेत, अर्णव आणि मी जागा आहे. आणि आत्ता आमची व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात. तर स्वागत आहे तुमचं GulmoharA2 या चॅनलमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत घरच्या racipe, घरचं जेवण आणि आपलं रेग्युलर साधं जेवण आणि आमचा घरचा family vlog. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. माझं टार्गेट आहे काहीतरी, ते आता सांगणार नाही, पण नक्कीच वेळ आल्यावर सांगेन तुम्हाला. तुमच्यापासून काय लपवायचं. आणि हे बघा साहेब, अरे पेपर आहे उद्या पेपर. एका विषयात झाला अभ्यास, एका विषयात रिव्हिजन करून घ्या अजून.
एक विषय काय मराठीचा आहे, सोपा आहे.
सोपा आहे तरी पण रिव्हिजन करून घे बा.
सोड की, अरे सोड की सोड.
छोटे सरकार झोपलेले आहेत आपले अर्जुन साहेब, कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते ते आमच्या घरातले.
कार्यकर्ते.
त्यांच्याशिवाय आमचं पान हलत नाही आणि हललेलं पान गप्प बसत नाही. छत्रपती लय दमवते, लय म्हणजे लय दमवतोय तो. काय सांगू तुम्हाला, मी एक एके दिवशी काय करते, मग तो जरा खेळत असेल ना त्यावेळेस एका दिवशी 2-3 racipe शूट करून घेते आणि नंतर मग अपलोड करते तुमच्यासोबत. काय करणार. आज आपण करणार आहे चंदन बटव्याचा गरगट्टा. त्यासाठी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे चंदन बटव्याची. डाळ धुवून आता आपण हे करूया, शिजायला ठेवूया. डाळ धुतलेली आहे, आता आपण शिजायला ठेवूया. मला एक सांगा तुम्ही की चंदन बटवा निवडतो कधी आपण तेव्हा हे अशी फुलं घ्यायची की नाही घ्यायची? का तर मी घेतलेली आहे ते का कुठले कुठले आणि कुठले कुठले नाही घेतलेले. मला वाटते की नाही घ्यायला पाहिजे, पण तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. भाजी टाकूया याच्यात. मिक्स करून घेतलेले आहे. गॅस जरासं बारीक करूया. शिजायला लागले भाजी. डाळ शिजली की आपण उतरणार आहे, गॅस बंद करायचा आहे. भाजी शिजते आपली. डाळ शिजली की आपण गॅस बंद करायचा आहे. लसणाचा असं काय करायला लागलायस? सर लाथ द्यायचं नाही. भाभी भाभी माहिती का जपाला भाभी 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 करत बस आगाव. मारला बघ, लात मारला बघ. धर, धर.
शी कांदा खाल्लाय ना. वचको, वचको, वचको ना. सॉरी. हो तू आला जा. कसं फेकला पण डबा लगेच. आगाव कुठला. अजून भाजीपाला भरून ठेवायचा आहे. आता स्वयंपाक आवरते, मग भरून ठेवते. मग सगळे निवांत निवडा निवडी करत बसायचं दुपारचं. एक दिवस कंटाळा केला की असं होते, उशीर उशीर उशीर. त्यात आज रविवार. हे असं झालेलं आहे सगळं कार्यक्रम आपला. प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजी शिजलेली आहे. त्याच्यात आपण डाळीचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायची. हत्यार
सोनू सोनू म्हणतोय तुझ्या जॉईन केलं रे, जॉईन केलं. गाठ टाकू नको, वाढणार येते.
याच्यात आता आपण तेल टाकायचं आहे. आता जिरे टाकूया. जिरे छान तडतडले की हा जो आपण मसाला केला होता तो, लसूण, मिरची आणि शेंगदाणे. हा घातलं सगळं, ठेवायचं आता ते फक्त. थांब जरा. ही भाजी आता ह्याच्यात टाकायची आहे. सरळ शांत बस. काय देऊ? देणार आहे, थांब. भाजी. तू शांत बसणार आहेस? तू शांत बसणार आहेस का नाही? हे बघ किती छान छान झाली भाजी. वाव. दाटा लगेच चमडा दाखव म्हणायला. तू स्वयंपाक करणार आहेस? तू स्वयंपाक करणार आहेस? का पाहिजे थोडा ते दाता. <laughs> जा तिकडे नुसतं भाभी भाभी भाभी. एवढं झालेस का काय?
Eating sugar, telling lies. No papa.
No papa.
Open your mouth. ए माऊ नाही, open your mouth. हा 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 म्हण. जा बाबा, कट्टी वाग सरक. तू शांत बसणार आहेस? छान उकळी काढायची याची.
कसं
तिसराच घ्यायचं तर हेंद्राच. तुझं नाव काय आहे? लागला उड्या मारायला वेडा मुलगा. अरे low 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 low, तू वेड्याच कशा आणायस रे? ए गप रे अर्णव, अर्णव गप, अर्णव गप.
ढकलूया खाली.
पडशील अर्जुन, अर्जुन.
या लागलेत.
दोनदा पडला नाहीस, दोनदा.
येलेत, याय लागलेत.
शाईची बाटली आणि पेन.
आणखी इन्व्हर्टर आहे का त्याला?
बुडवून दाबायचं असतंय. साहेबांना पहिल्यांदा 200 रुपयाचा पेन का तर अबॅकसमध्ये नंबर काढलाय म्हणून. कितवा? सातवा. 17 वेळा बदलतंय गिफ्ट. मला हे पाहिजे, मला नको, मला त्याच ते पाहिजे, नको मला काहीच नको, माझी सायकल रिपेअर करून द्या. असं चालूला चालूला असं चालूला. लई खेळत का नाही अंगात तुझ्या? हा उगाच मारतोस त्याला.
हे बघ, बघ, बघ.
अय हिरो, अंगावर सगळं लिहून घ्यायचं नाही हं? ए चल, झोपणार आहेस का तू? ए दाद्या, दाद्या, दादू कोण आहे दादू?
घेते होय.
हुप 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 हुप. भैयाला हुप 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 करायचं.
ही आपली तांदूळशाची भाजी खूप दिवसातून खाणार आहे आज तांदूळशाची भाजी. काल आलेली का काकी घेऊन आल्या होत्या शेजारच्या, त्यांच्या शेतात लावलेले त्यांनी, त्यांच्याकडून घेतले. मेथी घेतलेली आहे, कोवळी एकदम छान छान आहे. मेथी पण दाखवते तुम्हाला, थांबा. किती छान आहे कोवळी कोवळी. काल तर लय भारी दिसत होती. काल घेतलेले, निवडून ठेवलेले ही. 10 रुपयाला एक पेंडी घेतलेली आहे. तुमच्याकडे किती रुपयाला मिळते मेथीची भाजी, मला सांगा कमेंट करून. भाजी शिजलेली आहे, आता आपण हे काढून घेऊया एका भांड्यात. गॅस बंद करूया. तर कशा वाटल्या आजच्या तुम्हाला दोन्ही रेसिपीज, तांदूळसाची सुकी भाजी आणि चंदन बटव्याचा गरगट्टा. तुम्ही गरगट्टा म्हणता की आणखी काय म्हणता आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कोणती भाजी करून दाखवावी किंवा कोणती racipe बनवून दाखवावी हेही तुम्ही मला सांगा कमेंट करून. भेटूया एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये आपल्या. गुरुदेव दत्त. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. बाय. गुरुदेव दत्त.
It's not a game, it's a rage thing.